नॉनव्हेजमध्ये खाण्यासाठी आणि करण्यासाठी सगळ्यात सोपा प्रकार म्हणजे कोळंबी. तर आज आपण कोळंबी मसाला तयार करत आहोत. अगदी 15 मिनिटात हे कोळंबीचं कालवण तयार होतं आणि गरमागरम चपाती किंवा गरमागरम राईस हे कॉम्बिनेशन खूप अप्रतिम लागतं. पण ही कोळंबीची भाजी करायला तर सोपी आहे, पण कधी कधी ही जी कोळंबी असते ना ती रबरासारखी थोडीशी चिवी लागते किंवा कडक लागते. तर त्यासाठी मी इथे काही टिप्स सांगितलेल्या आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या या चमचमीत झणझणीत कोळंबी मसाला किंवा प्रॉन्स मसाल्याला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो कोळंबी आणली, म्हणजेच हे छोटे प्रॉन्स आहे आणि याला स्वच्छ करूनच मी आणलेलं आहे. हे तुम्ही घरी पण स्वच्छ करू शकता, पण जेव्हा तुम्ही हे घ्यायला जाता तर त्या फिशवाल्याकडे हे व्यवस्थित स्वच्छ करून मिळतं, तर तिथूनच स्वच्छ करूनच आणायचं. तर ही कोळंबी आपण तिथून अर्धा किलो जर घेतली तर ती स्वच्छ करून 300 ग्राम वगैरे आपल्याला मिळते आणि इतक्या प्रमाणात दोघांसाठी ही भाजी पुरेशी होते. तर सगळ्यात आधी आपण याला मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी मी थोडंसं मीठ घेतलं, 1 चमचा, अर्धा चमचा इथे हळद घेतलेली आहे, अर्धा लिंबाचा रस पिळून घेते आणि हे याला छान लावून ठेवू. याला 15 मिनिटं बाजूला ठेवू, तोपर्यंत हे मॅरिनेट होईल आणि तोपर्यंत आपण इथे वाटण तयार करून घेऊ. तर आपल्या भाजीला एक छानसं असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडेसे खडे मसाले घातले, 5-6 मिरे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घातला, त्यानंतर 1 तमालपत्र घातलं, 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे यामध्ये घातलेले आहे, एक वेलची पण यामध्ये घातली. हे 1 मिनिट परतवून घेतलं आणि यामध्येच आपल्याला लसूण घालायचं आहे. मी 5-6 पाकळ्या लसूण आणि 1 इंच आल्याचा तुकडा इथे घालत आहे आणि हे 1 मिनिट आपण परतवून घेऊ. इथे मी सुके मसाले थोडे वेगळे भाजायला पाहिजे होते आणि कांदा आणि टोमॅटो मला वेगळा भाजायचा होता, तर सुके मसाले मी वेगळे बाजूला काढून घेतले आणि आता यामध्ये कांदा आणि टोमॅटो छान परतवून घेते. तर याचा डार्क रंग येतपर्यंत किंवा 5 मिनिटं लो टू मीडियम गॅसवरती असा रंग येतपर्यंत हे परतवून घेऊ. हे बघा, कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. आता हा थंड होऊ देऊ. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर जे आपण सुके मसाले भाजून घेतलेले होते म्हणजे धणे, जिरे आणि खडे मसाले, तर ते आधी बारीक करून घेऊ. त्यानंतर यामध्ये जो कांदा टोमॅटो आहे तो पण थंड झालेला आहे, तो पण यामध्येच घालू आणि हे सगळं एकत्रच वाटून घेऊ.
वाटताना मी इथे 2 टेबलस्पून पाणी घालून हे सगळं छान वाटून घेतलेलं आहे. आपलं प्रिपरेशन पूर्ण झालेलं आहे. आता भाजी तयार करायला घेऊ. त्यासाठी इथे मी कढई घेतली. आता यामध्ये सगळ्यात आधी जे आपण कोळंबी किंवा प्रॉन्सला मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते आधी आपण फ्राय करून घेणार आहोत. हे इथे फ्राय केल्यामुळे काय होतं की जी कोळंबीची चव आहे, या प्रॉन्सची चव आहे ती अजूनच वाढते. या प्रॉन्सला इथेच आपण थोडंसं कुक केल्यामुळे हे व्यवस्थित इथेच शिजले जातात आणि जेव्हा आपण ग्रेव्हीमध्ये घालतो तेव्हा आपल्याला जास्त त्याला उकळायची किंवा त्याला जास्त शिजवायची गरज पडत नाही. जर आपली ही कोळंबी किंवा प्रॉन्स ओव्हरकुक झाले नाही तर हे ऑटोमॅटिकच चांगले सॉफ्ट लागतात. जर ते आपण जास्त शिजवले तर ते अजून अजून ते कडक होत जातात. तर ही इथे महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा. हे बघा, आपल्या प्रॉन्सचा रंग पण छान बदललेला आहे आणि हे छान असे शिजलेले पण आहे. आता आपण याला काढून घेऊ. आता याच तेलामध्ये परत मी 2 टेबलस्पून तेल घालते. सुरुवातीला मी 2 टेबलस्पून घेतलं आणि आता परत 2 टेबलस्पून यामध्ये घालून घेते. आणि आता यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चिरायचे आहे ते घालून घेऊ. हे कांदे आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. अगदी सॉफ्ट होतपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. 1 मिनिट मी इथे हा परतवून घेतला. त्यानंतर यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते घालू. हे वाटण पण छान परतवून घेऊ. तर मी इथे हे वाटण 2 मिनिटं छान परतवून घेतलं. हे बघा, छान तेल पण सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सगळे सुके मसाले घालायचे आहे. जे आपण रेग्युलर भाजीला घालतो ते सगळं घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालू, अर्धा चमचा हळद, 2 चमचे मी इथे तिखट घातलेलं आहे. आणि इथे मी धणे जिरे पूड घालणार नाहीये. आपण जे आत्ता वाटण तयार केलं होतं त्यामध्ये धणे जिरे पूड आपण छान बारीक करून घेतलेली आहे, तर तीच आहे. आता हे छान याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला माहिती आहे, कुठलंही सी फूड आपण जेव्हा करत असतो ना तर तेव्हा त्यामध्ये आंबट वस्तू काहीतरी घालायलाच पाहिजे. तर फिश असो किंवा प्रॉन्स असो त्यामध्ये आंबट काहीतरी असावं. आपण टोमॅटो तर घातलेलाच आहे, तरीही मी यामध्ये 2 आमसुलाचे तुकडे घातलेले आहे. याऐवजी तुम्ही चिंचाचा कोळ पण घालू शकता. 1 टेबलस्पून चिंचेचा कोळ घालायचा आहे. आणि हे मसाले जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी यामध्ये घातलं आणि जे आपण कोळंबी फ्राय करून घेतली होती ती यामध्ये घालू. हे छान मिक्स करू, थोडंसं पाणी ॲडजस्ट करू आणि याला 5 मिनिटं उकळून घेऊ. आता इथे आपले प्रॉन्स पण ऑलरेडी शिजलेले आहे, त्याच्यामुळे याला जास्त शिजवायची गरज पडत नाही. आणि तुम्ही जेवढं जास्त शिजवाल तेवढं जास्त हे प्रॉन्स कडक येतात, म्हणून आपल्याला इथे फक्त 5 मिनिटं एक छान उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढताना याला झाकून ठेवू. हे बघा, इथे 5 मिनिटं झालेली आहे. मी मध्ये एक दोनदा चेक केलं आणि थोडंसं मी पाणी पण ॲडजस्ट केलेलं आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही इथे ग्रेव्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि हे बघा, आपला कोळंबीचं कालवण किंवा Prawns masala, कोळंबी मसाला तयार आहे. मी यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घातला, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालू आणि आपला हा Prawns masala खायला तयार आहे. चला याचं प्लेटिंग करून घेऊ. या Prawns मसाल्यासोबत मी कांदा करून घेतलेला आहे. तर कांद्यामध्ये मी थोडेसे बिटाचे तुकडे घातले, थोडं मीठ घातलं आणि थोडासा लिंबू पिळलेला आहे. त्यानंतर बाजूला थोडा लिंबू पण ठेवलेला आहे. यासोबत मी फुलके केलेले आहे. तुम्ही हा राईस सोबत पण एन्जॉय करू शकता. त्यानंतर आपली ही कोळंबी मसाला म्हणा किंवा Prawns masala म्हणा किंवा कोळंबीचं कालवण म्हणा, जसं तुम्हाला याला नाव द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता. पण तुम्ही बघू शकता किती सुंदर टेम्पटिंग आणि आहा काय मस्त झालं होतं. एकदम चमचमीत झणझणीत असं आपलं हे कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. माझ्या या पद्धतीने या संडेला हा बेत नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला. आणि जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर दर शुक्रवारी तुमच्यासाठी मस्त मस्त नॉनव्हेजच्या रेसिपीज मी शेअर करत असते. तसे व्हिडिओज सोमवार ते शुक्रवार असते, पण शुक्रवारी स्पेशली नॉनव्हेज रेसिपीज असतात. जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशा मस्त मस्त नॉनव्हेजच्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळेल. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, मला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका की पुढच्या रेसिपीज मी कशाच्या घेऊन येऊ. तर चला पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत सोमवारी दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.